800 कॅरेट आतापर्यंत गेलेले. तर व्यापारी माल विचारता, आज यांचा माल आलेला आहे का? आता वजन 10 किलो, 10.5 किलो, 11 किलो वजन भेटतं. नमस्कार, माझं नाव दीपक दत्तू काठे, राहणार मुंगसरा. आमच्याकडे हा शिमला मिरचीचा प्लॉट आम्ही गेल्या 4 वर्षापासून करतोय. तुषार सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रत्येक वर्षी या प्लॉटचं नियोजन करण्यात आलेलं आहे. मग यांच्या Oscar Gold हे आमची लागवड जी आहे ही 17 मार्चची केलेली आहे आणि आमचा आज चौथा तोडा चालू आहे. चौथ्या तोड्याला आमच्या आज हे 800 कॅरेट आतापर्यंत गेलेले आहे. Oscar Goldचे स्प्रे टाकल्यानंतर आमच्या मालाची जी शायनिंग आली आहे, चकाकी आली आणि 4 कप्पे पुढचे त्याच्यामुळं स्प्रे टाकल्यामुळं आलेले आहे. याचे रिझल्ट ही चांगले. मार्केटमध्ये माल गेल्यानंतर व्यापारी माल विचारता, आज यांचा माल आलेला आहे का, असं आमचं नाव घेऊन तिथं विचारले जातं. Oscar Goldचे रिझल्ट अजून वजनही वाढले. पहिले वजन कमी होतं आमच्या कॅरेटचं, आता वजन 10 किलो, 10.5 किलो, 11 किलो वजन भेटतं. वजन जास्त वाढल्यामुळे व्यापारी लगेच ते माल घेण्यासाठी लगेच तिथे जागेवर आलेले असतात. त्याच्यानंतर इलेक्ट्राचे स्प्रे टाकल्यानंतर जी फळाला पाकळी चिटकलेली असती ती पूर्णपणे निघून गेलेली आहे. आमच्या आजूबाजूला जे काही शेतकरी त्यांनी स्प्रे टाकलेले नाहीये, पण आम्ही टाकलेले असल्यामुळे आमच्याकडे ती पाकळी पूर्णपणे निघून गेलेली आहे. आणि त्याच्यानंतर मायक्रोबूस्ट 4G आहे, त्याचे रिझल्ट खूप छान प्रकारे आम्हाला आलेले आहे आणि झेब्रॉनचे रिझल्ट खूप चांगल्या प्रकारे आलेले आहे. झेब्रॉनमुळे काळोखी खूप आलेली आहे मालाला आणि मायक्रोबूस्ट 4Gमुळे डम्पिंगचा प्रॉब्लेम आमच्याकडे नाही आहे. मायक्रोबूस्ट 4G आणि झेब्रॉन जोडी नंबर औषध एक जोडी नंबर 1 असं आहे, पण हे आम्ही दोन्ही वापरल्यामुळं खाली पांढऱ्या मुळीची संख्या खूप जाळं तयार झालेलं आहे. खाली फ्लोरेक्स प्रोडक्ट वापरल्यामुळं आमची देठाची जी आहे मजबूती लहानपणापासूनच फळं जे होतं त्याची लहानपणापासून जी फळाची मजबूती आहे देठाची खूप चांगल्या प्रकारे आहे आणि लवचिकता खूप जास्त. 42 डिग्री तापमान असल्यामुळे त्याच्यात ती आमची चांगल्या प्रकारे सेटिंग केलेली आहे सरांच्या मार्गदर्शनाखाली प्रोडक्ट.